दुचाकी रॅलीद्वारे होमिओपॅथी संबंधी जनजागरण. जागतिक होमिओपॅथी दिनानिमित्त होमिओतज्ज्ञांनी काढली रॅली. जागतिक होमिओपॅथी दिनानिमित्त स्थानिक होमिओतज्ज्ञांनी 10 एप्रिल रोजी शहराच्या मुख्य मार्गावरून दुचाकी रॅली काढली व होमिओपॅथी संबंधी जनजागरण केले. होमिओपॅथीचे जनक डॉक्टर सॅम्युअल हॅनिमन यांच्या जयंतीनिमित्त 10 एप्रिल रोजी संपूर्ण जगात होमिओपॅथी दिन साजरा करण्यात येतो. येथील होमिओतज्ज्ञांच्या असोसिएशनने देखील या निमित्ताने जनजागरण रॅलीचे आयोजन केले होते. स्थानिक संगम चौकातील छत्रपती शिवाजी महाराज स्मारकापासून या रॅलीला प्रारंभ करण्यात आला. IMAचे अध्यक्ष डॉक्टर अजित शिरसाट, डॉक्टर शोन चिंचोले, IDAचे सचिव डॉक्टर सचिन किनगे, ज्येष्ठ होमिओतज्ज्ञ doctor Ajay Dhage, doctor AU Shaikh, doctor Ashish Khasbage, doctor Samuel Hahnemann जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष डॉक्टर दुर्गासिंग जाधव, सचिव डॉक्टर सागर जोशी यांच्या उपस्थितीत रॅलीला हिरवी झेंडी दाखवण्यात आली. होमिओपॅथी संबंधी जनजागरण करण्यासाठी तयार करण्यात आलेले घोषवाक्य तसेच होमिओपॅथीची माहिती देत शहराच्या प्रमुख मार्गावरून रॅली काढण्यात आली. दरम्यान जयस्तंभ चौक येथे गो वोटचा संदेश देणारे फलक झळकावून मतदानाचा हक्क बजावण्याचे आवाहनही नागरिकांना करण्यात आले. रॅलीचा समारोप जांभरुण रोडवरील डॉक्टर अजय ढगे यांच्या जुन्या दवाखाना परिसरात करण्यात आला. येथे डॉक्टर सॅम्युअल हॅनिमन यांच्या अभिवादनाचा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी डॉक्टर अजय ढगे, डॉक्टर दुर्गासिंग जाधव, पत्रकार Rajendra Kale, doctor Gajanan Suradkar, doctor AU Shaikh, doctor Swati Masne, Mayur Raja यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर सागर जोशी यांनी केले व आभार प्रदर्शन डॉक्टर पवन बजाज यांनी केले. मोटरसायकल रॅली व अभिवादन कार्यक्रमाला शहरातील डॉक्टरांसह बुलढाणा होमिओपॅथिक असोसिएशनचे सभासद उपस्थित होते.
तर होमिओपॅथीचा सायंटिफिक सेशन, त्याचा प्रचार आणि प्रसार या दृष्टीने सुद्धा ती साजरी व्हावी असं बुलढाणा होमिओपॅथिक डॉक्टर्स असोसिएशनमागे बरेच लोक त्याच्यामध्ये सतत मेहनत करत असतात.
असेच काही लोक आहेत की जे गेल्या 8 दिवसापासून बॅनर छापणं असो, पोलिसांची परमिशन काढणं असो, ते हॉल आपलं कर्तव्य आहे. तर मी पुष्पगुच्छ देऊन सत्कार करावा.
आपल्या अप्रत्यक्षरित्या मदत करणारे खूप लोक होते. त्यातला आमचा रामेश्वर, रविभाऊ, शिवा आणि हे नानाभाऊ, ह्या चौघांनी जी मेहनत केली आहे ना, ही आम्ही खरोखर डोळ्यांनी बघितलेली आहे आणि म्हणून मी त्यांचे पण इथे आभार.
त्यातल्या उमेश होता, उमेश आणि मी, आम्ही दोघांनी हे काम ते एक रुब्रिक प्रत्येकाला आणि प्रत्येक मेडिसिनचा तो फिलिंग एक आपण समजून सांगत होतो. पण काय झालं ना, हळूहळू पहिले सुरुवातीला.
आणि सर्वांनी ती सक्सेस करून दाखवली. तर रॅली याच्यासाठी की आपण गांधीजींचं वाक्य ऐकलं असेल, चले जाओ. तर गांधीजींनी घरातून किंवा रेडिओवरून तर बोलू शकले असते, बीबीसीवरती he is a qualified lawyer at that time from foreign countries. तर त्यांना रस्त्यावर उतरावं लागलं. कोणतीही चळवळ जी असते ती जोपर्यंत तुम्ही रस्त्यावरती उतरत नाही तर त्यासाठी ती पूर्ण चळवळ फलित होत नाही. आपण प्रचार रॅली पाहिली असेल तर ती ऑनलाईन होत नसते, ती रस्त्यावर उतरावं लागते. आणि होमिओपॅथी आपण बघितलं असेल, आपल्यालाही कल्पना असेल, सर्व पब्लिक बघत होती, सर्वांच्या कानी मार्केट लाईनला सर्व ठिकाणी लोक आपल्याला नमस्कार करत होते.